काय सांगाल त्याबद्दल?
हो, या ठिकाणी मी नांदेड उत्तर विधानसभा मतदारसंघातून भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाकडे विधानसभा निवडणूक लढण्यासाठी उमेदवारी मागितलेली आहे. मागील अठरा वर्षापासून मी पक्षामध्ये पक्षाचा एक सामान्य कार्यकर्ता म्हणून काम करतो. काम करत असताना विविध पदावर मी काम केलेलं आहे. विधानसभा उपाध्यक्ष, लोकसभा सरचिटणीस, लोकसभा उपाध्यक्ष व आता मी नांदेड शहर काँग्रेसचा कार्याध्यक्ष म्हणून काम करतो. हे काम करत असताना मी महिला, युवक, तळागाळातील सर्व जाती धर्माच्या लोकांना सोबत घेऊन काम केले. मागच्या लोकसभा निवडणुकीमध्ये मी नांदेड शहरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पक्षाचा प्रचार व प्रसार केला. त्या प्रमाणात मोठ्या प्रमाणामध्ये यश आले. तसेच नांदेड लोक उत्तर विधानसभा मतदारसंघातून माननीय खासदार वसंतरावजी चव्हाण साहेब यांना मोठ्या प्रमाणात मताधिक्य मिळालं. त्यांच्या या मताधिक्य मिळवण्यामध्ये सामान्य लोकांचा मोठा वाटा राहिलेला आहे. मी पक्षाचे खासदार माननीय वसंतरावजी चव्हाण साहेब, नानाजी पटोले व सर्व पक्षश्रेष्ठींना मी माझ्या वतीनं, आमच्या सर्व कार्यकर्त्याच्या वतीनं विनंती करतो की आपण मला या ठिकाणी पक्षाची उमेदवारी देऊन लोकांची सेवा करण्याची संधी द्यावी.